पप्पा पण करायला लागले. हो का, तिकडून पडते मका. हो, मका पडते इकडून. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका vlog मध्ये. आणि आज दीपावली आहे, इथं रांगोळी काढले. मित्रांनो आता मी चिंचा आणायला जात आहे, रुक्मिण आणि मी.
मी पण येऊ का? मी
मम्मी खवळते, मम्मीला विचारून ये जा.
चल
नाही मला.
आणि मम्मीला विचारून आण जा.
ए मम्मी, मी ताई
राहू दे, मी जातो, जाऊ तुम्ही.
जातो जातो.
म्हणजे मग माझंच केलं.
लय भाऊ ना.
ती मम्मी खवळते मला.
चल रे भाऊ, आपण दोघं जाऊया.
रुक्मिण पुढे गेली चालत आम्हाला सोडून.
ताई आणि काई
गाई ये ये, चल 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 चल. ह्यो आमच्या पुढं असतं कायम. चल मोद्या.
फक्त आज त्या दोघींच्या नाही, आपण दोघंच राहिलो ना मग.
हां हां
म्हणजे नको का वाट सांगायला.
होय
दिसतंय.
होय, इथं भाग्यश्री. हा काय रुक्मिण,
बस बस बस, लय काढली लाव दे.
मला दे रुक्मिण. तुम्हाला नको आहेत ना?
अरे
आलोय कशासाठी म्हणा.
आदे माझ्या
माझ्या खिशात टाका, खिसा मोठा बघ.
तिकडच्या थोड्या काढ. थांब, मला आहे, मला का नाही काय.
अरे ठीक आहे, जशी तुझी इच्छा.
तुझ्या बी टाक, भाऊच्या बी टाक.
रुक्मिण मला थोडं दे की, खाऊ दे की.
थांबा की एक मिनिट, मिठासोबत खायच्या. ए टाक, पडलेली नको बाळा.
मिठासोबत नंतर खाऊया.
हे तर दे ना ताई.
एवढ्या बस मला. इथं लय भारी दिसतं मित्रांनो, हिरवा हिरवा गाड्या यायला लागल्यात फास्ट फास्ट.
पडेल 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 पडेल.
लय भारी वाटतं हे पूर्ण रस्त्याने हिरवा हिरवा.
इथं बस बस दे ना ग.
सेपरेट सेपरेट ठेवा भाऊ.
का ग हे वेगळे आहेत का?
मग
हा
गोड आंबट गोड आंबट आहे त्या.
मित्रांनो चिंचा खायला खूप छान लागते चिंचा. मी ना आणखीन आणखीन आणली आहे बघा गाईच्या. हा हा गाईच्या तर.
ए एवढ्या खात्या त्या काय?
आणि बायाला पण आण थोड्या. बायाला लेकरू एकटंच आहे की त्याला नाही की ग. हा थोडंसं घे ग बायाला पण.
पडायचं घे, किती काय मोठं आहे.
अगं आकडं काढायला लागली बाळा तुला.
मग
चांगलं काढते, टेन्शन घेऊ नको. कसं लागतंय? नाही इथं एक काकू आहेत, त्या पण त्यांच्या घरी पण चिचा आहेत, ते पण म्हणतात की तुझ्या चिचा आवडतात तर घेऊन जा आमच्यातल्या पण. आता टेन्शन नाही. चल ग, चल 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 चल.
खोटी.
मम्मी तुमच्या माने बुकट्या राहिला.
तर एवढ्या मी चिंचा आणलेल्या आहेत, तुमच्या दाखवा.
हे इथं काढून ठेवू काय?
हो का, तुझ्या कुठे आहे? अगे खोटाडे, अगं लपून ठेवलं तिथं. अरे प्रत्येकच नखरच करता येईल.
आमच्या मुली
बघू दे की मग खाते ना. हो का, एवढ्या चिंचा आणल्यात बाळानं.
थोडे त्या.
समजा की तान
माझ्यात जास्त आहे.
काय
मी खाल्ल्या नाही तर तुम्ही खात खात आला.
मी खाल्ले बी नाही.
हो, एवढ्या चिंचा आणल्यात. खोकला झाला मग मी मारते धरून.
नाही आता मान बुटके.
बाजार हो, मी तर खात नाही आता.
मानाला हात लावायला.
शेंगदाण्याचं कालवण बनवायचं आहे म्हणून शेंगदाणे दिले मम्मीनं बारीक करायला. इथे मिक्सर घेऊन बसलोय, थोडं टाकतो थोडं खातो. हा. आता दीपावली खरंच सुरू झाली. हो का, बारीक केलंय मी, हे एवढं राहिलंय. भारी वाटतं सगळी शांत बसलेली. पप्पा पण करायला लागले. <laughs> रुक्मिण, पप्पा आणि मम्मी तिघं कामाला आहेत, दोघं तिघं बाय खायला आहे.
खायला नाही, मी पण काम करते.
मग मका करायला मिशन आलेले आहे घरी. पळायचं करीना मम्मीला यांना. भरा भरा लवकर लवकर भरा, बोलू नका, बोल नका, मी काम जादा.
कधी पहिलं बघ.
तू भरलं का?
मग
अरे मित्रांनो, ही मका करायची मिशन आलेली आहे माझ्या मागं, तुम्ही बघू शकता. आता मका करून घेतो, एवढ्या दिवस झालं आली नव्हती आणि आता आज आली आहे. आज मका करून घेत आहे, म्हणजे आज सगळी मका होऊन घरात जाईल. हो का, हे मशीन ड्रायव्हर आहेत. घातराय चालू आहे, इथं मका पडणार
तिथं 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 ती
आणि ही बिरम पडणार इथं.
हे ते बोधा होत टाकते की मोठ्याला.
टाक टाक,
दादा लावती.
हा दार लावून घे, लावून घे.
भुसा भुसा जायचा.
नीट करते रुक्मिण, म्हणजे खाली पण पाल हातरून घेतलं, खाली पण मका सांडू नाही म्हणून. हो, एवढे आता पोते भरून ठेवलेत
आणि भरायचे
आणि तिकडं तेवढं राहिलंय. आता आणखीन चालू नाही झालं, चालू होईल एकच 5 मिनिटात. हा एक एक टाकलं पोत पप्पानं, हे गेलं पहिलं पोत. हो का, तिकडून पडते मका. हो, मका पडते इकडून.
मित्रांनो हे बघा, आणि मका भरत आहे आणि इकडं ताईने ते पप्पा वत्यातील जालू ना बघा, आली आली चालली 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 पळाली.
हो का, ही तिघ बाई.
मित्रांनो, आता मी वतून आलो आहे. माझा आवाज येतोय की नाही माहित नाही. भरून आलो, सगळं सगळं भरून आलो. लय दमलोय, घाम लय आलंय. बघा, इकडून असं वतलं जातंय. हा, कसं जातंय आतमध्ये? आतमध्ये कसं जातंय? झालं, Finally सगळं झालं. काय ग मम्मी, आता तिकडं पाला, इथं कंच बिरमा आणि तिकडं मका.
आणि
मित्रांनो, आता Finally सगळं झालंय. बघा इकडं, हो, इथे आता मिशन चाललं झालंय. आता मी आणि पप्पा सांगोलला जात आहे. तर सरकारी दवाखान्यात आलोय, बरामध्ये थांबलोय. आता इथनं केस पेपर काढायचा, हरभरा घेत आहेत लावायसाठी. पाल घेतलेलं आहे वाळू घालायला, मका वाळू घालायला ही पाल पिवळा. मित्रांनो, आता घरी आलेलो आहे. ही पेंड होती त्यामुळे vlog शूट केला नाही. म्हणजे गायींना खायचा चारा आणलाय. तर तुम्हाला हा vlog आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये काय वाटतं हे सर्व लिहा. आणि भेटूया उद्याच्या vlogमध्ये. तोपर्यंत बाबा.